सुटला गाडी क्रमांक 53 सुटला. 53 पळतोय. एक मधनं पड्याल बाद झाला. इकडे आड्याला आता चौघात लढत चालू आहे. इकडं 3 नंबरवरती वडकीकर आणि पड्याल 5 नंबरवरती अहिल्यानगरकर आणि निर्वाद वर्चस्व भैयाचं. गाडी क्रमांक 53 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नियोजनाचा बादशाह किरण सेठ ससा आणि अहिल्यानगर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या भैया ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
गाडी क्रमांक 51 मध्ये सुंदर अशी गाडी पडली सोमाड्यावर वक्रवाडी करणे, त्याबद्दल सोमाड्यावर जर या ठिकाणी 300चं बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना 200चं बक्षीस दिलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक 52 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली मांडकीकर अर्जुन कोकरे मांडकीकरांच्या अर्जुनची आणि त्याच्या जोडीला शंभू आणि अर्जुनची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
वळवा 55 वळवायचा आहे.
54 आहे.